शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत उज्ज्वला गॅस कनेक्शन असलेल्या जिल्ह्यातील 1,67,014 लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक 3 गॅस सिलेंडरची पुनर्भरणा मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणीकरिता आता अशा लाभार्थ्यांची यादी तयार केली जात आहे. राज्यात केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना 2016 मध्ये सुरू करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्यात आली. महाराष्ट्रात सद्यस्थिती प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेल्या तसेच सदर योजनेच्या अतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्यांचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. अशा लाभार्थ्यांकरिता शासनाकडून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून निर्णय घेण्यात आला आहे. जिल्ह्यात सद्यस्थिती एकूण 7,49,374 सिलेंडर गॅस कनेक्शनधारक आहेत. यात 1,77,014 हे उज्ज्वला गॅस जोडणीतील लाभार्थी असल्याने या लाभार्थ्यांना सरसकट वर्षातील 3दा गॅस पुनर्भरण मोफत मिळणार आहे. याशिवाय 5,85,260 सिलेंडर गॅसधारकांमधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी 830 रुपये ग्राहकांकडून घेतली जाते. केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी 300 रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून घ्यावयाची अंदाजे 530 प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये तेल कंपन्यांकडून टाकली जाणार आहे. सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. एका कुटुंबात रेशन कार्डानुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र राहील. सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुज्ञेय असेल. The sting operation news bureau, Amravati.